आज आपण पाहणार आहोत मस्त चमचमीत असा तुरीच्या दाण्याचा sole bhat. हा sole bhat अगदी मऊ तर बनतोच, परंतु दाणेदार सुद्धा बनतो. बघा, एक एक दाणा अगदी मोकळा परंतु तेवढाच मऊसूत असा भात इथे आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि आमच्याकडे या भातासोबत कढीसुद्धा बनवतात, तर आपण आज कढीसुद्धा बघणार आहोत. sole bhat तयार करण्यासाठी आपण इथे घेतले असे दीड वाटी भरून जे नॉर्मल भातासाठी वापरतो तो तांदूळ, आणि हा तांदूळ आपण स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतला आणि पूर्ण पाणी याचं आपण काढून घेतलं. त्यानंतर इथे घेतले एक वाटी भरून असे ओल्या तुरीचे दाणे, जे आता सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मिळतात आणि तुरी बाजारामध्ये स्वस्तसुद्धा झालेल्या आहेत. माझ्याकडे ह्या पन्नास रुपये किलो मिळतात. तुमच्या शहरामध्ये ह्या तुरीच्या शेंगा किती रुपये किलो मिळतात ते मला नक्की कमेंट करून कळवा. तसेच यासाठी लागणारा मसालासुद्धा मी इथे काढून घेतलेला आहे. चार ते पाच मिरे, एक मोठी विलायची, थोडेसे कलमीचे तुकडे, दोन लहान विलायची आणि अगदी दोनच आपण वापरल्या इथे लवंग. चला तर मग सगळी तयारी झालेली आहे, भाताला फोडणी घालूया. भात फोडणी घालण्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आपण मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं, त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालून घेऊ. मोहरी मस्त तडतडली की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊ हे सगळे काढून घेतलेले खडे मसाले. आणि एक मिनटं हे मसाले आपण या तेलामध्ये होऊ द्यायचे. त्यानंतर आपण एक तेजपानसुद्धा टाकून घेतलं आणि आता त्यामध्ये आपण घालून देऊ हा बारीक कापून घेतलेला कांदा. आणि कांदा गुलाबी रंगावरती येईपर्यंत आपण मंद गॅसवरती भाजून घेऊ. यामध्ये मी दोन लाल मिरच्यांचे तुकडे घालून घेतले, तो व्हिडिओ इथे स्किप झालेला आहे. आपला कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की आपण त्यामध्ये हिरव्या मिरच्या किंवा अशा लाल ओल्या मिरच्या घातल्या तरी चालतील. एक मिनिट झालेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये घालून घेऊ दहा ते पंधरा गोडलिंबाचे पानं आणि मस्त तेलावरती हे परतवून घेऊ. आपला कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक मोठा अद्रकाचा तुकडा, तो मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आणि तो आपण यामध्ये घालून मस्त खमंग या तेलामध्ये परतवून घेऊ. लसूण तेलामध्ये खमंग परतला, आता त्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये घालून घेऊ एक चमचा भरून लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचा भरून हळद, आणि अगदी एक चमचा भरून इथे आपण गरम मसाला घालून घ्या. आणि आता आपण हा हे सगळं एक मिनटं मंद गॅसवरती तेलामध्ये परतवून घेऊ. मसाले छान तेलामध्ये परतले की आपल्या भाताला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मस्त एक ते दीड मिनिट आपण हे मसाले तेलावरती परतवून घेऊ. एक मिनिट झालेला आहे आणि मसाले मस्त तेलावरती परतलेले आहेत. तर आता त्यामध्ये आपण सर्वात अगोदर दाणे घालून घेऊ आणि हे दाणे आता आपण या तेलामध्ये अर्धा मिनिटं परतवून घेऊ. अर्धा मिनिट झाला की लगेच आपण यामध्ये घालून घेऊ असा हा धुवून घेतलेला तांदूळ. आता हे सगळं मस्त तेलावरती परतवून घ्यायचं. आणि हे बघा, सगळे मसाले आपल्या या तांदूळ आणि दाण्यामध्ये मिक्स झालेले आहेत. सगळे मसाले आपल्या ह्या भातामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता यावरती आपण ठेवून घेऊ झाकण आणि अगदी एक ते दीड मिनिटच आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. एक मिनिट झालेला आहे. आपण आपला तांदूळ चेक करू आणि छान वाफा या तांदूळमधून निघायला पाहिजे. आणखी एक मिनटं मी होऊ देते. आणखी एक मिनिट झालेला आहे आणि आपण हा तांदूळ यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर आता आपण घालून घेऊ यामध्ये दुसऱ्या साईडला गरम करून घेतलेलं पाणी. अंदाजे पाण्याचं प्रमाण एका वाटीला तीन वाटी असं घ्यायचं आणि तांदूळ जुना असेल तर तीन वाटी बरोबर आहे आणि जर आपण नवीन तांदूळ वापरत असाल तर एका वाटीला दोनच वाट्या गरम पाणी घालायचं. आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी इथे गरम घालायचं म्हणजे भाताला खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण घालून घेऊ एक चमचा भरून मीठ. मीठ आपल्या अंदाजाने घाला आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि सुरुवातीला एक पाच मिनटं आपल्याला भात हा असाच खळखळून शिजवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये आपला तांदूळ खळखळ करतोय ना, अगदी तसाच आपल्याला इथे म्हणजेच मोठ्या गॅसवरती आपल्याला हा तांदूळ एक चार ते पाच मिनटं शिजवायचा आहे. एक चमचा भरून तूप घालून घेऊ म्हणजे आपल्या भाताला खूप छान टेस्ट येते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यावरती आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटांनी मी गॅस बंद करून घेईल आणि मग पाच मिनिटांनी भात बघेल. एक दोन मिनिट झालेले आहे. मी आता गॅस पूर्णपणे मंद करून घेते आणि मंद गॅसवरती हा भात पाच मिनिटं शिजवून घेते. एक पाच मिनिट झालेले आहे. आपण आपला भात चेक करू. बघा, आपला भात छान इथे शिजलेला आहे, म्हणजे अर्धवट शिजलेला आहे. मी एकाच वेळी पूर्ण पाणी घातलेलं नव्हतं, तर थोडं अर्धी पाऊण वाटी पाणी गरम पाणी शिल्लक ठेवलेलं होतं, तर ते आता आपण यामध्ये घालून घेऊ. एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून परत एक दोन मिनटं आपण हा भात मंद आचेवरती शिजवून घेऊ.
भातासोबत खायला कढी बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवरती एक गंज ठेवून घेतला आणि त्यामध्ये आपण अगदी थोडं तेल घालून घ्यायचं. कढीसाठी खूप जास्त तेल घालायचं नाही. तेल तापलं, आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक अर्धा चमचा भरून मेथी दाणे आणि अर्धा चमचा भरून जिरं घालून घ्यायचं आणि जिरं छान फुललं की त्यामध्ये घालून घ्यायची एक मिरची आणि दहा ते बारा गोडलिंबाचे पानं आणि हे सगळं अर्धा मिनटं तेलावरती परतवून घेतलं की त्यामध्ये घालून घ्यायचं लसूण आणि आल्याचं वाटण. तर त्यासाठी मी दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा असा अर्धवट खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला, तो घालून घेतला आणि ते सुद्धा आता आपण एक अर्धा मिनटं तेलावरती परतवून घ्यायचं. एक पाव चमचा भरून हिंग घालून घेतला आणि व्यवस्थित एक मिनटं तेलावरती परतलं की त्यामध्ये आपण घालून घेऊ बेसन आणि दह्याचं मिश्रण. हे मिश्रण तयार करण्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये एक वाटी भरून दही आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा भरून बेसन पीठ घालून मिक्सरवरून फिरून घेतलं, म्हणजे आपली कढी छान प्लेन होते आणि ते आपण यामध्ये घालून घेतलं आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण घालून घेऊ जेवढं दही होतं तेवढंच पाणी आणि पाण्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीने कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला आंबट कढी लागत असेल तर पाणी थोडं कमी घाला आणि जर तुम्हाला फिक्की कढी आवडत असेल तर पाणी थोडं जास्त घाला. आता इथे दही घालण्याचा जो माझा व्हिडिओ आहे तो स्किप झालेला होता. आता यामध्ये आपण हळद घालून घेऊ. हळद खूप जास्त नाही घालायची, एकदम पिवळी पिवळी कढी आवड छान नाही वाटत, त्यामुळे हलकी पिवळी कढी दिसायला खूप छान दिसते. त्यामुळे आपण एक पाव चमचा भरून हळद घालून घेऊ आणि एक अर्धा चमचा भरून मीठ घालून घेऊ आणि हे सगळं एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि मस्त कढीला तीन ते चार उकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बघा छान प्लेन अशी ही कढी इथे तयार झालेली आहे, अधि अजिबात फुटकर फुटकर तयार झालेली नाही आहे. तर आता आपण कढीला चार ते पाच उकळ्या काढून घेऊ. कढीला उत फार असतो, बघा कढी अशी वर आलेली आहे, त्यामुळे एकदम मंद गॅसवरती आपल्याला कढी उकळून घ्यायची आहे आणि अशी मध्ये मध्ये ढवळत राहायची आहे, म्हणजे कढी उतू जायला नको. कढी जर उतू गेली तर त्याची पूर्ण टेस्ट जाते असं म्हणतात. तर आता कढी उकळत आहे, आपण आपला भात चेक करू. बघा खूप छान भात आपला इथे शिजलेला आहे आणि सुगंध तर मस्त येतो आहे आणि छान दाणेदार भात इथे तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. इथे मसाले भात किंवा दाणे भात करता करण्यासाठी कधीही जुना जुना तांदूळ वापरायचा. आता यावरती झाकण ठेवून आपण गॅस बंद करून घेऊ.
वरून आपण भरपूर सारी इथे कोथिंबीर घालून घेऊ. आपण थोडी इथे कोथिंबीर घालून घेतली आणि आता झाकण ठेवून देऊ आणि एक दोन मिनिटांनी आपण हा भात बघू. गॅस आपण यापूर्वीच बंद केलेला आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता आपल्या कढीला पण छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीरमुळे कढीला खूप छान टेस्ट येते. तसेच आता यामध्ये अगदी एक पाव चमचा भरून साखर घालून घ्यायची. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडं कढीचं साखरचं प्रमाण वाढवलं तरी चालेल, परंतु माझ्याकडे मात्र जास्त गोड न आवडत असल्यामुळे मी अगदी थोडीशी म्हणजेच थोडीशी साखर घातली ना की आपल्या कढीला खूप छान टेस्ट येते. आणि बघा, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ अशी आपली इथे आता कढी तयार झालेली आहे. कढीला मस्त उकळीसुद्धा आलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि मस्त गरम गरम कढी आणि भात खायला घेऊ. कढी झालेली आहे आणि आपला भातसुद्धा तयार झालेला आहे. असा हा तयार भात आणि कढी खायसाठी एका डिशमध्ये काढून घेऊ आणि अगदी मस्त असा भात इथे तयार झालेला आहे. छान मोकळा भात तयार झालेला आहे, तेवढाच मऊसूतसुद्धा तयार भात झालेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा sole bhat आणि कढीचा video कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.